इथं मी उतरायची कशी? इथं टाकायचं नाही, इथं टाकायचं नाही.
टाक उडी, टाक उडी, उडी टाक.
हा, उडी टाका, इथं टाकते का?
इथं टाकते का मग? टाकते का आमच्या बोकांडी? हा.
ओ ओ खेळ दगडापासनं ते तिकडे तू तुझं ठेवायचं, ही वाट मला उतराय.
बघा आता आता ही बारकी मोठी टाकाय चालू आहे ती बघा. ही भाऊजी तर टाकते, पण आपण केलं पाहिजे का नाही म्हणून करते बघा. दगड फेकायची मोठी इकडं टाकायची अशी, आणि बारकी भर अशी टाकायची इकडं एका साईडला. हे शिमिटाचं मोजं नका, ह्यात फाउंडेशन मध्ये मुजतंय तरी बारकं पुन्हा भरीला लागतंय की. हे बगरीला काढलं म्हणजे पुन्हा टेन्शन नाही बांधकामाच्या टायमिंगला. लय चिटकून आहे, वरनं डासाळलं का ह्याच्यावर डासाळतं. ही भर अशी एका साईडला काढायची. काय करायचं झालंय आज होत आहे ना भाऊजी पाडून, आज होत या गौंडी पुन्हा बांधायला बोलवाय मोकळं झालं. रात्री यावं पावसानं मुलकाची आमची आपदा झाली, म्हणलं येतंय आता लय मोठं, पण नाही आलं लय मोठं. पावसाला बी हाय कोड आपलं.
पण मी इथं मी उतरायची कशी? इथं टाकायचं नाही, इथं टाकायचं नाही.
टाक उडी, टाक उडी, उडी टाक.
हा, उडी टाका, इथं टाकते का?
इथं टाकते का मग? टाकते का आमच्या बोकांडी? हा.
ओ ओ खेळ दगडापासनं ते तिकडे तू तुझं ठेवायचं, ही वाट मला उतराय येते योग्य अशी.
हो घे अशी,
हा, तुला तिकडे टाक म्हणलं या.
नाही घे अशी वाट तुला आता. हा घे
असं टाक गं तिकडं. तुला हिथं,
तुला तायडे गप्प म्हणते आहे, तायडे आहे, मला बी टाका येत आहे. तू किती टाकून टाकणारी नाही? हा तू कशी टाकते?
तुला मी हिथं टाकाय सांगितले का तुला? इथं माझे मी उतरायची कुठनं, जायची कुठनं मी? हा, इकडे टाकते अशी. मी उतराय जायची हान लागू दे मला, काय केलं
हान हान पाया हान. झोप काढून एक आली आता भरबाराची. हा इथं दादागिरी करायला लागलीस काय?
नाही, मी उतरायची कसं?
तुला गप्प म्हणतीये.
हा, मी हे तर हिथनं हे करत नाही.
हात लावून दगडाला आमच्या, तुझं तू वर जाऊन घरात बसा.
हात लावू नको माझे, मी तुझ्या हाताला लावाय काय गरज आहे माझी?
तुला गप्प म्हणतीय या.
मी सरतच नाही, मी आता हालत नाही.
बस उन्हात हालत नाही तू, हलणारी नाहीच मी.
तुला काय माहिती
असंच एका जाग्यावर म्हशीचा पाऊ बसलाय बसायची.
टाकू पण मी
तुझं लय झालं ऐकून घ्यायचं, पुण्मे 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 करायचं. आम्ही दगड काढतोय आणि ह्यात फिकते वरनं डासळायला लागली ती, ह्यात मुसते ती म्हणून आम्ही काढतोय या. हा स्वतःला काय करू लागलं नाही, पण काम तेवढं कसं आडवा येतं ग म्हणून वाढवायला.
अगं कराय का चांगलं करतेस का? चांगलं करत असली करू लागितलं असतं.
हे बघते का नाही माती कसं मुंगळं बघतात मरून पडलं दिसत का?
अरे पडू दे, पण बाहेर आलं नाहीत ना, मरून पडलेलं आहे ना, मरूनच पडलेलं आहे ना.
हा बाहेर आलं नाही तर म्हणजे
त्याला काय होतं?
तुला काय टेन्शन आहे? तुला काय कोड आहे या?
अगं असलं बांधकाम पडता पडना आणि असलं पडता या.
पडता एक पार घुसूस तर घसा घसा ढासळायला लागले.
आया तास झालं त्याला लोको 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 हालावलं जाय भाऊजी.
हा, लोक लोक म्हणजे आमचं तर थांबून घेऊ का बोकांडी पाडून?
पडू दे की मग, पडल्या
हा,
भांडण कोण करताय का?
बघा येईल.
आम्ही जाऊया, चला रे घरी.
जावा, लय भारी झालं, मनासारखं झालं. अहो ह्यांनी तुम्हाला मित्राला बोलवून, कारण गावातले कोण येईना म्हणून भाऊजी तुमच्या पाया पडला असतेल, त्यामुळे तुम्ही आला. मला काय तुम्हाला काय बोलायचं नाही, पण तुम्ही पडले भाऊजी.
अगं तू किती बी फुलाव, किती बी फुलाव, चांगलं काय वाईट काय त्यासनी कळतंय त्यांना.
हा ए गबस, मी बोलते तेच, मी तेच बोलते, तू एक शब्द सकट बोलायचं नाही.
त्यांचा मित्र खरा का ते भाऊजाई खरी कळतंय त्यांना. हा,
हा अहो भाऊजी तुम्ही पडला, पण ह्यासनी आता मागा इथं कुठल्या सकट मिस्त्री येत नाही, यांना उघडीच राहणार राहायला लागणार आहे घरी.
नाही मिस्त्री ना, आम्ही घरी मांडू, घरी मांडू आम्ही. नाही ना मिस्त्री तर.
हा, मग एवढे मानणारे पडलेच असतं का?
हा, काय पाय
चांगलं पाडायचं आणि वाईट करायचं हे तुलाच येतं.
हे चिकुल भरलेलं चांगलं आहे बी.
हा मस्त.
तू राहते सिमेंट भरलेले का?
आधी काय राहत नव्हती काय?
तू तर लय राहत होतीस आधी राहत सारखी पळत होती वरच्या घरात.
आधी राहत नव्हती काय? हा मग हा, मग वरचं घर माझं आहे म्हणल्यावर वरच्या घरात पडणार की मग
गळायला लागलं का? हा, गळायला लागलं का पळत होतीस की? आणि स्वयंपाक झाले आयती येत होतीस.
नकलत बोललो नाही नाही. अगं बाया पाठी लागली ना का पुनमीनं, पुनमीनं करून खायला घालून पूजी डोलीच्या डोली झाली म्हणून, हाय का नाही?
पावसाळा लागला का पाऊस येतोय म्हणजे घरात जायची घरात शिरून. हा, म्हणून तर डोली झाली आयत खाऊन,
हा तेच म्हणलं पुनमीनं खायला घालून घालून तर डोली झाली म्हणते ती.
आयत खाऊन आमच्या डोली झाली.
गावात पाठीच लागली नाही गावात लागली.
गावात कशाला लागायला लागती या? वरच्या देवाला ना आम्हाला माहित आहे की.
हा होय होय, वरच्या देवाला माहिती आहे पुनमीनं किती काम केलं का पूजेनं काम केलंय ती.
हा, गावातच पाठी लावा लागते तुला. तुलाच लावायची पाठी गरज आहे, लाव तू.
हा नाही नाही, पुनमीनं काम केलंय का पूजेनं काम केलंय वरच्या देवाला माहिती आहे.
हा.
शिकवाय किती बी लागलं कोणतरी. इथनं इकडे तेवढं दगड टाकू नको. मी तुला बोलले का शब्द सगळा एवढ्या काय दगड टाकली म्हणून मी आली.
पुन्मी लावा कशाला आले होतं दगड फेकायला?
नाही ना ए पुनमी, हा ह्या दगडापासून तिकडे दगड टाकलं तर एक शब्द बोलणार नाही.
बोलली नाही तर तुला सांगते नीट बोलू वाटलं नाव घ्यायचं नाही, बोलायचं नाही तो. हा, पुन्म्या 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 का घोगऱ्या खाली का माझ्या?
हा मग पुनमीच आहे की, पुनमीच आहे की तो.
पुन्म्या तुला पूजे म्हणलं काय काय पूजे?
हा म्हण गे, ए म्हण गे.
हा, आजपासून ताई ताई करून टकोरी बसलीस काय?
नाही, ए ताई ताई म्हणीच नको, मला म्हणत लागली.
टकोरी बसायला लागली टकोरीवर.
हा म्हण पुनमीच आहे की तू मग.
हा, सारखी जावा बघत ए पुन्मे ए पुन्मे खाया घालून टणाकलेली.
नाही तुला बाया काका माका मरते गे.
हा,
हा मावशी नाही अक्का म्हणते आता एवढी गुणाची आहे.
तुला नीट नाव घेतलं आणि घ्यायचं नाही तर बोलू नको माझ्यासोबत.
ए बोलतच नाही, बोलतच नाही मी.
तुला काय बोल म्हणून मी तुला चांगला झाडला नाही.
हा हा बोलत नाही.
आ, ये गा ताई, मला बोल, मला कोण पुन्मी म्हणाय नाही.
हा हा नाहीच की माहित तुला पुण्य म्हणाय कोण.
नाहीच की कोण. माझं मला मस्त आहे ती, तुझ्या अजून काय राहायला लागलं नाही माझं. इथं आलीच बार घालाय मला. जोडायला नाही काय म्हणा तर येतोय चालूनच इथं. जवा तवा चौदुर काय
दोड चांगला असतं म्हणजे कशाला येत होतोय माणूस? येड लागले का? दोड चांगला असतं म्हणजे कोण येत इथं?
चांगलं असतं म्हणजे झोप काढून एक पसरून आलीच की आता.
हा नाही नाही, दोड चांगला असतं म्हणजे कशाला इथं काय मरायला आली असती?
हा, आणि मला वेगाल ती स्वयंपाक केला नाही आता माझ्या खाय. अगं तुझ्या कोण आणायला खाता? आम्ही काय गडबिड्या काय करून खायला नाही.
नाही नाही, म्हणून तर उपाशी झोपली जाते आहे ना.
उपाय झोपलो खाऊन झोपलो, तुला काय माहित आहे. होय?
मला का माहित? मला काय करायचंय?
दार लावून पसरलीस ना?
आम्ही पसरणार की.
ते तू दिसलं नाही का उठलं तुला शिरा? नाही नाही, जनावर जायचंच नाही आपल्याला.
जाय.
जनावर जायचं नाही, धारा काढायचं, शेणघाण काढायचं नाही, आता फिंद्या घालून झोपायचं.
आता फिंडच घालणार.
प्रत्येक आम्ही कंचं काम काढलं का तुला सुख पाहिजे असं काय तर कारण घेऊन सुख पाहिजे तुला नुसतं. म्हणते या उपाशी झोपली तुझ्या आणि उपाशी झोपते मी. करायचा आळस तपल्याला गॅस आणून सकट एक एक दिवशी उपाशी झोपते बिस्किटचं पुढं खाऊन.
झोपू तुला काय घेणं देणं या?
गॅस घेते अजून.
तुला काय घेणं देणं? उपाशी झोपू नाही काय गुलाबजामुन खाऊ नाही तिकडं म्हशी शेण खाऊ, तुला काय घेणं देणं?
अगं खा म्हशीचं शेण का खायना तर आम्हाला का करायचंय? तो बी आमच्या पंचायत्या करायला नाही, उपाशी झोपली का खाऊन झोपली.
मी ए करा ए मला काय घेणं देणं?
हा तू आमच्या पंचायत्या करायच्या नाही त्या.
उपाशी झोपले झोप बोंबल तशीच, मला काय घेणं देणं नाही.
अगं तू बोंबल की, मला बोंबलायची जरूरत नाही.
हा. नाही नाही बोंबलून बघ की वाटतंय.
तुला बोंबलायचं आहे, शिमग्यात चुकली तीस नाही यावेळेस तू.
हा शिमग्यात चुकली होती.
हा लय मजूत दिराला आणा बायकोला बोंबलाय तर तवा आली नाहीस की, आणि आता आलीस तर बोंबलाय आमच्या भोवतणी. शिमग्याला बसलीस आडुशाला जाऊन आणि आता बोंबलाय आलीस.
पाडलंय पण आता ह्याच्या उघड्यावर राहायची येळ आली. पाडा लय अंगात
अगं आम्ही उघड्यावर राहू नाही ह्या दगडात राहू, तुला काय करायचं आहे?
दगडात रा काय. अगं तू शहाणी जाय तेवढी म्हणल्यावर.
मग शानीच आहे त्यामुळेच मी दगडात राहणार आहे. ढकलू नका तिथलं.
आता दगड उचलाय बळ आलंय काय की मला वाटतंय. आधी एवढा दगड, अयो हा दुखतोय कसा दगड उचलू? काय दगड उचल ग आता दना दन दगड उचलते.
तर ताई लय दगड उचलून दणाकलेली ग, ताई दगड उचलून तडाकलेली,
आ नाही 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 आता कशी दनादन दगड उचलायला लागलीस? न्याट आलं काय?
दनादन उचलायला लागली.
हा न्याट आलं वाटतंय.
येऊ दे मला न्याट.
नाही नाही आधी न्याट.
अगं मला लागतंय खायला, मला येणार न्याट.
अगं तू आता चुकवायची होती ना, आता तुला एक एकटं माणूस असलं का नाही सगळं काम करत.
हा अगं आधी सुखवाशी असती, आता मला इकडची काडी झाली असती.
हा
पहिल्यापासून केलेलं आहे म्हणून मला काम होत आहे.
होय होय किती करते मला, किती केलंय मला माहिती आहे, मला माहिती आहे किती केलंय तो.
तुझ्या गत असं आहे तर लोद्या आणि कारण हुडकत नाही. हा काम चुकार करायची कारण हुडकत नाही मी.
होय होय
कोणतं तर कारण मांडायचं मी नाही करत. मला हीच घ्या, मला तीच घ्या. अगं तुला करायचं नाही सांग की.
करायचंच नाही मला.
हा मला कशाला म्हणतेस काम चुकाराया?
काम चुकार कुठं आहे? ए लय काम आहे पण मी दगड उचल पण मी
तुला सांगते माझं थोबाड तुझ्या तसल्या तोंडात सुद्धा घेऊ नकोस. हा माझं नाव घ्यायचं ना तर तोंडात मी सांगते तुला आता एकदा.
पण मी म्हणते तुला. ए बया तुझ्या कोण नादी लागायला का?
कोण मी म्हण नको काय ताई बिन बाई मला तुला काय म्हणा माझी आरती करून वळ, पर माझं नाव माझ्या तोंडात घ्यायचं नाही.
तू आरती करायला का एवढी गुणाची आहेस बे? नाही नाही आरती करायला गुणाची आहे बे?
अगं पण तुझं नाव माझ्या तोंडात, माझं नाव घेऊ नको तोंडात, तुला सांगते एकदाच.
हा हिथं हिथं उभा राहा गे, लय भारी माती पडती हिथं उभा राहा.
कसली कपटी कुटकी आहे याच. हा नाही करणं ते नाही दुसऱ्या माणसाला कशी अगं एवढी ह्याच्यात ढकलती याच.
अगं हिथं लय भारी वाटतंय, हिथं उभा राहा गे.
अगं तुला लय काम अडवायची व्हाय आहे ना, मग जा की अडव काम.
नाही बाबा मला ए पडलंय ना उलट खुशी झाली.
टकला नाही तरी भराचं कवळा मारून. हा हा
पण मी रात्री मी शेड मध्ये झोपले, बाथरूम घर लावून झोपले.
हा. हम्म.